आणि सर्वांना झालेल्या गुढीपाडव्याच्या पर्वा दिवशीच्या आज शुभेच्छा. धन्यवाद. ग्रामपंचायत सदस्य सौ सुनीता बाळासाहेब शिंदे, बरोबर आहे का? दीडशे रुपयाचं बक्षीस आहे, एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. मी खूप आभारी आहे, धन्यवाद. अनिल भाऊ नाईकवडे यांच्यातर्फे करीना पाटोळे यांना शंभर रुपयाचं बक्षीस आहे, कारण त्यांनी युट्यूब वरती कार्यक्रम बघितल्यामुळे तुम्हाला बक्षीस या ठिकाणी शंभर रुपयाचं बक्षीस नाईकवडे साहेब यांनी पाठवलं. कलावंताचं कौतुक, विषय शंभर पन्नासाचा नाही मालक, बक्षीस देण्याचा आहे. दहा रुपये असू द्या, पण कलावंताचं बक्षीस देऊन स्वागत केलं याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. हा महिला मंडळ, बक्षीस देऊन बराच वेळ झाला, लेकीची ओवी तुमच्यासाठी राहिलेली आहे. आणि माझा बीड जिल्हा म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप हावळ्या मनाचा आहे, खूप दयाळू, खूप मयाळू आणि कष्टकरी आहे, आणि जास्तीत जास्त ऊसतोड कामगार जास्त आहे, ही मला माहिती आहे. म्हणून माणूस सर्वांवरती गाणे शाहिरांनी जोडले, सर्वांवरती जोडले, पण ऊस कामगारावर गाणंच नाही कुणी जोडलं. म्हणून या ठिकाणी माझे मिस्टर करण पाटोळे यांनी थोडासा प्रयत्न केला आणि ते तुम्हाला आवडलं, यातच माझं भाग्य थोर आहे. म्हणून मालनताई राऊत आष्टी, आदित्य संतोष शामगिरे शंभर रुपयाचं बक्षीस आहे. ह्या दोघी जणी आष्टीवरून आल्या, आष्टीवरून. आंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, काही हरकत नाही.
या ठिकाणी माहेरी आले मी. माहेरी बीड जिल्ह्यामध्ये माझं माहेर आहे. गेवराई तालुक्यामध्ये वावऱ्याची आंतरवाली, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मी माहेरामध्ये आलेले आहे आणि माहेरात आल्यामुळे मला चहा सुद्धा प्यायला वेळ नाही. इतकं प्रेम आहे, काय करणार आहे म्हणून. पण मला नाही जरी चहा मिळाला ना तर काहीच वाटत नाहीये. पण सासरी अगदी तोऱ्यामध्ये असते मी. चहा पी करता येत नाही का काय, चहा पी आणता येत नाही का काय, नाही म्हणत गाणं, नाही करत कार्यक्रम. हे कुठे सासर घरी. पण माहेरात शांत बसत माणूस, काही बी सहन करत. तशीच मी सुद्धा आहे तुमच्यासारखीच. म्हणून या ठिकाणी श्यामा लेकी मातीचा जन्म कसा आहे महिला मंडळ. लेकी मातीचं जिन म्हणजे काचाच्या भांड्यासारखं आहे. एकदा जीवन विस्कळीत झालं की महिलांच्या आयुष्यामध्ये काहीही उरलेलं नसतं. फक्त सासर आणि माहेर. गेलं तर दोन दिवस माहेरी, नाहीतर आपला संसार भले ना आपण भले. गरीब असो, नकटा असो, चपटा असो, काळा बेंद्रा कसा बी असो, पिदडा बी असू द्या, आमच्या महिला मंडळ म्हणते बाई माझा नवरा आहे. म्हणून या ठिकाणी उदास कदम, उदास कदम, मला रे अडू नको नंदलाला. गवळण दोन गवळणी आहेत, ऐकूया. हा महिला मंडळ, असा लेकीचा जन्म ओल्या गाजराचा वाफा, असा लेकीचा जन्म ओल्या गाजराचा वाफा. बघा अहो मंडळी, मुलापेक्षा मुलगी बरी, मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. ज्या वेळेला मुलगी जन्माला येते महिला मंडळ आणि सर्व घरातली मंडळी उभा राहिली असती आणि बाळाचा आवाज आला, काय झालंय, काय झालंय हो, काय झालं, पोरगी झाली राव. म्हणजे जन्मताच तिच्यावरती नाराज असतात. पण म्हणून काय सांगायचंय, भोळ्या तू रे माय बापा, भोळ्या तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा. भोळ्या तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा.
भोळा दूर माय बापा, जन्म देऊन काय नफा. भोळा दूर माय बापा, जन्म देऊन काय नफा.
महिला मंडळ, लेकीचा जन्म झाला, लेक लहानची मोठी झाली, लेक लग्नाच्या वयात आली, म्हणून लेकीला गावगावचे पै पाहुणे बघण्यासाठी येत आहेत. पहिलंच मागणं लेकीला कुठलं आलं? माझ्या लेकीला मागणं आलं पुण्याचं पत्र. माझ्या लेकीला मागणं आलं पुण्याचं पत्र. वरमाई म्हणते, सांगा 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 त्या पाहुण्याला, अहो सांगा त्या पाहुण्याला नाही दियाचं चितार. अहो सांगा त्या पाहुण्याला नाही दियाचं चितार.
सांगा त्या पाहुण्याला नाही दियाचं चितार. अहो सांगा त्या पाहुण्याला नाही दियाचं चितार.
पार्टीचे मॅनेजर विजय पाटोळे यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे आणि पार्टीचे थोरले मालक बापू पाटोळे यांनी सुद्धा स्टेजवर यायचंय. पार्टीचे मालक माझे मिस्टर करण पाटोळे यांनी सुद्धा स्टेजवर यायचंय. म्हणून या ठिकाणी दुसरं मागणं कुठलं आलंय महिला मंडळ? माझ्या लेकीला मागणं आलं बीडचा पोलिसा.
माझ्या लेकीला माघाण आलं बीडचं पोलीस, बीडचं पोलीस आलं म्हणून वरमाई काय म्हणते?
बोला.
सांगा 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 त्या साहेबाला, अहो सांगा त्या साहेबाला, अहो सांगा त्या साहेबाला, मैना शिकती कॉलेज. सांगा त्या साहेबाला, मैना शिकती कॉलेज.
सांगा त्या पाहुण्याला मैना शिकती कॉलेज. अहो सांगा त्या पाहुण्याला मैना शिकती कॉलेज.